आपल्याला हे लक्षात येईल की जशी आपली दृष्टी तशी आपली सृष्टी. बऱ्याच वेळेला आपल्याला एका विशिष्ट नजरेतून आपण बघितल्यामुळे असं वाटतं की हा निर्णय बरोबर, परंतु तो चुकीचा असू शकतो. कारण प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक बाबतीत वेगळा दृष्टिकोन आपल्याला घेता आला पाहिजे. साध्या साध्या अनुभवातून आपण हे शिकून जातो की आपण दृष्टी बदलल्यामुळे आपला वेगळा निर्णय झाला आणि त्यामुळे तसा फायदाच झाला. साधी साधी उदाहरणं व्यवहारातली सांगतो, म्हणजे मी काय म्हणतो ते आपल्या लक्षात येईल. आपल्याकडे गाडी, कार असते, चारचाकी. ती पुसायला माणूस असतो आणि ड्रायव्हर वेगळा असतो. ड्रायव्हर शक्यतोवर ती गाडी पुसायचं काम करत नाही, असं घरोघरी असतं. अर्थात पूर्वी माझ्या अनुभवाप्रमाणे ड्रायव्हर जे कंपन्यांमध्ये असायचे ते एवढे त्या गाडीशी निगडीत असायचे की वेळ मिळाला रे मिळाला की ते स्वतः ती गाडी पुसून काढत बसायचे. बऱ्याच वेळेला त्यांना थांबायला लागायचं, साहेब आत गेले म्हणून, तर ते स्वतः पुसायचे. पण आता काळ बदलला, आता ड्रायव्हर वेगळा, गाडी पुसणारा वेगळा. आता बऱ्याच वेळेला होतं काय की बहुतेक वेळेला बाहेरून गाडी दररोज पुसली जाते आणि आठवड्यातून एकदा आतून बाहेरून पुसायचं असं साधारण व्यवहार असतो. पुष्कळ वेळेला असं आढळतं की एका माणसाला असं आढळलं की हा माणूस काही रेग्युलर येत नाही, कारण साडेआठ किंवा अशा सुमारास ड्रायव्हर येऊन तो गाडी घेऊन जायचा. एक दोन वेळा ड्रायव्हरनी कंप्लेंट केली, साहेब गाडी नाही पुसली. म्हणजे हा माणूस इथे काम देणारा, इकडे हा ड्रायव्हर तक्रार करतोय. आणि त्या मालकालाही अनुभव आला होता की हा पुसणारा काही रेग्युलर येत नाही. एक दोनदा त्यांनी त्याला वॉर्निंग दिली. मग कसं बसं झालं, म्हटलं कशाला याच्या पोटावर पाय आणायचा, त्यामुळे त्यांनी त्याला तसंच ठेवलं. असा अनुभव एकदा ऑलरेडी येऊन गेला होता. परत पुन्हा ये रे माझ्या मागल्या. आता मात्र त्याला वाटलं की आपण त्याला काढून टाकावं, दुसरा ड्रायव्हर दुसरा पुसणारा नेमावा. पण मग त्याची दृष्टी बदलली.
त्याला वाटलं की अरे साधा बिचारा माणूस, त्याला जे काही पाच सहाशे रुपये मिळतात ते मुकेल, आणि ही हल्ली अशी माणसं कशी वागतील, एकदम चिडून काय करतील ह्याचा भरोसा नाही. त्यामुळे त्याला वाटलं दोन तीन दिवस वाट बघूया, आणि त्याप्रमाणे त्यांनी वाट बघितली. पुढच्या वेळचा पगार द्यायची वेळ आली तेव्हा, आणि नंतर त्याला आढळलं की त्याच्या घरी काहीतरी अडचण होती, त्यामुळे त्यांनी पुसायला यायचं टाळलं होतं. आणि म्हणून त्याला लक्षात आलं की आपण थांबलो ते बरं झालं, कारण गरिबाच्या पोटावर कशाला पाय आणायचा. ह्या दृष्टिकोनामुळे त्यांनी काम चालू ठेवलं. त्याला फक्त एवढं सांगितलं की ह्यापुढे तू जेव्हा येणार नसशील तेव्हा व्हॉट्सॲपवर आम्हाला कळव, बघू आता. तर असा हा दृष्टिकोन. आधी जर चिडून त्यांनी काढून टाकलं असतं तर वाद झाला असता, तो माणूस नाराज, ह्याही नवीन कसा येतो असं झालं असतं. तर दृष्टिकोन बदलला की काय होतं. असाच एक अजून अनुभव. आपल्याकडे गुरुजी येतात वेगवेगळ्या पूजा सांगायला, ते स्पेशलायझेशन असल्यामुळे काहीही सांगतात, त्याप्रमाणे आपल्याला द्यायला लागतं. आणि आपला जो ठराविक गुरुजी असतो, जसा फॅमिली डॉक्टर तसा आपला गुरुजी, आपले पुजारी, अशा टाईप हे घराला जोडलेले असतात, माणसं माणसाला जोडलेली असतात. आता हल्ली काय झालंय की ते बिचारे त्यांचं काम तसं कमी झालंय आणि म्हणून त्यांच्या फिया देखील कदाचित ते तोंडाला येईल त्या सांगतात. आता असंच एकदा झालं की एका प पूजेसाठी त्यांनी दोन तीन तासात पूजा होती, त्याच्यासाठी सरळ त्याने पंचवीस हजार सांगितले. तर आता एवढे द्यायचे का नाही ह्याच्यावर वाद आला. एक निर्णय दृष्टिकोन असा आला की याला काढून टाकावं, दुसरा कोण मिळतो का बघावं. मग त्याला त्यामुळे तेही तो करू शकला असता, पण त्याने विचार केला की आपण एवढं काही समाजसेवा काही करत नाही आणि हा बिचारा भिक्षुक गरीब असा आपल्या सेवा देतोय, आपण जणू काही सत्पात्री दान करतोय असं समजायला काय हरकत आहे. ठीक आहे, त्या पूजा स्पेशलायझेशन आहे त्यामुळे तो पंचवीस हजार घेतोय.
आणि म्हणून त्याचा दृष्टिकोन बदलला. आधी तो चिडून स त्याच्याबरोबर वाद घालणार होता आणि मग त्याच्यामुळे रिलेशनही खराब झालं असतं आणि नवीन कसा मिळतो काय असं झालं असतं. पण त्यांनी दृष्टिकोन बदलला. अरे चार पैसे त्याला दिले. थोडक्यात दृष्टिकोन बदला, तुमचा फायदा होणार. अशा तऱ्हेचं मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.